Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जाणीव फाउंडेशन व अतुल म्हात्रे यांच्या वतीने भव्य रोजगार मेळावा सुकापूर पनवेल येथे संपन्न. रविवार दिनांक 6 डिसेंबर रोजी सुकापूर येथील किड्स गार्डन स्कूल येथे महापुरुषांना वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांचे स्वागत तसेच मान्यवरांनी मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार, माजी आमदार श्री बाळाराम पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी पंचायत समिती माजी सभापती काशीनाथ पाटील यांची प्रमुख उपस्थिती लागली. आर्किटेक्ट अतुल यांचे व इतर मान्यवरांचे स्वागत पुस्तक देऊन करण्यात आले. यावेळी सकाळी सुमारे 400 विद्यार्थी आणि 20 कंपन्या नोकरीसाठी इथे मुलाखतीसाठी आल्या होत्या. जाणीव फाउंडेशनचे अध्यक्ष राजेश केणी, खजिनदार संदीप यादव, संतोष यादव, भाऊ उलवेकर, आठवणकर साहेब, आकाश ढसाळ, प्रमोद वरोकर, अण्णासाहेब पाटील, प्रभाकर केणी, भाऊ मस्कर, संदीप मस्कर, राजन आळवे, संतोष यादव नेमळेकर, सागर जगताप, मनीष खोत, नितीन पाटील आदींसह अनेक मंडळींनी हा रोजगार मेळावा यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली.
आपण या ठिकाणी जाणीव सामाजिक संस्था आणि अतुल म्हात्रे ग्लोबल लर्निंग रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं या रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये ब्लिंकिट असेल, टाटा स्ट्राईव्ह असेल, HDFC bank, ICICI bank, Reliance, Nippon, त्याचबरोबर महिंद्रा, इतर L&T company आहे. साधारणतः एकूण 22 कंपनीज या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण बघताय की सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे. आपण म्हणताय की साधारणतः किती लोकांना रोजगार, तर आपल्याकडे जे एम्प्लॉयर आलेले आहेत त्यांचं टार्गेट आहे किमान 300-350 लोकांना आपण या ठिकाणी नोकऱ्या देऊ शकतोय. सदर कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांना कोणी कोणी इंटरव्ह्यू दिलेले आहेत, कोण आणखी नोकरीच्या प्रतीक्षेत राहणार आहेत, त्या सगळा डेटा आपण कलेक्ट करायला मागतोय. आज ज्यांना नोकरी नाही मिळणार त्यांना पुढच्या रोजगारामध्ये आपण नोकरी इन्स्टंट, म्हणजे आपण अतुल म्हात्रे आणि आपली जाणीवची जी टीम आहे ही पूर्ण टीम याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवायला मागते. आज ज्यांना नोकऱ्या मिळणार नाहीत, 3 दिवसानंतर सुद्धा कळंबोलीमध्ये या ठिकाणी एक रोजगार मेळावा आहे, तर त्यावेळेस त्या लोकांना आपण बोलवायला मागतोय. साधारणतः 26 रोजगार मेळावे आतापर्यंत अतुल म्हात्रे आणि टीमच्या वतीने झालेले आहेत. तर एक चांगला ट्रॅक रेकॉर्ड आपण तयार करण्यामध्ये यशस्वी झालेले आहोत. आपण म्हणतोय की देशाला नोकरदार वर्ग जो आपला आहे तो नोकरीच्या प्रतीक्षेत आहे. आज शिक्षण असून सुद्धा चालत नाही तर नोकऱ्या मिळत नाहीये, हे वास्तव आहे. तर त्या अनुषंगाने या रोजगार मेळाव्याला अनन्यसामान्य महत्व आहे असं मला वाटतंय.
जाणीव फाउंडेशन आणि अतुल म्हात्रे ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने रोजगार मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये एक 20 कंपन्यांनी सहभाग घेतला आहे आणि एक 300-350 कॅन्डिडेट आता उपस्थित आहेत, ज्यांचे इंटरव्ह्यू चालू आहेत.
5 मिनिटात करत.
तर इथे मेळाव्यामध्ये इयत्ता आठवीपासून डिप्लोमा, इंजिनियर, ITI सर्वच स्तरातील उमेदवारांसाठी इथे नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि थोड्याच वेळात एक 2-3 तासात आम्हाला कळेल की किती लोकांना इथे रोजगार मिळतो आहे प्रत्यक्षपणे आणि ज्यांना नाही मिळणार त्यांचा डेटा त्या कंपनीकडे गेला आहे. उद्या जेव्हा वॅकन्सी असेल त्या कंपनीकडे, ते स्वतःहून त्यांना कॉन्टॅक्ट करतील आणि अशा प्रकारे जास्तीत जास्त लोकांना आम्ही रोजगार देण्याचा प्रयत्न करतोय आणि इथून पुढे सुद्धा जाणीव हे उपक्रम घेणार आहे हातामध्ये.
जाणीव फाउंडेशनच्या वतीने आणि श्री अतुल म्हात्रे यांच्या जॉईंट व्हेंचरमध्ये आम्ही हा उपक्रम केलेला आहे. मुळात असे रोजगार मेळावे बरेच होतात, पण ॲज अ स्टुडंट म्हणून तुम्ही जर त्यांच्या अनुषंगाने विचार केलात तर विद्यार्थ्यांना कुठून सुरुवात करायची हे कळत नाही. तो मुद्दा आज आपण डोअर टू डोअर जाऊन, प्रत्येकाच्या घरात जाऊन विद्यार्थ्यांना सांगितलंय की तुम्हाला ही सुरुवात आहे, तुम्ही इथे येऊन इंटरव्ह्यूसाठी कशी तयारी करायची. आता इंटरव्ह्यूचं पहिलं पाऊल जर उचललं तरच तुम्ही कुठेतरी जॉबला लागाल. त्याची सुरुवात करून देणं हा मुख्य उद्देश होता. आमची आशा आहे 300-350 विद्यार्थी आता आलेले आहेत, इंटरव्ह्यू देत आहेत आणि आमची आशा आहे की सगळ्यांनाच जॉब भेटेल. त्यातल्या त्यात जे स्टुडंट राहतील आणि आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहू आणि भविष्यात त्यांना चांगला रोजगार भेटेल याची नक्की पूर्तता करू.
आणि एकंदरीत जे समाज परिवर्तन घडवण्याची आपल्याला अपेक्षा आहे, जे आपण अतुल म्हात्रे ग्लोबल लर्निंग रिसर्च सेंटरच्या मार्फत करतोय, तशाच प्रकारे इथे सुकापूर पनवेल विभागामध्ये जाणीव सामाजिक संस्थेच्या मार्फत केलं जातं. मी अनेक सारे त्यांचे कार्यक्रम गेल्या 4-5 वर्षामध्ये इथे उपस्थित राहून त्यांना भेट दिलेली आहे आणि अतिशय सुंदर काम राजेश केणी आणि त्यांच्या टीमच्या मार्फत चालू आहे. त्याचं कौतुक जेवढं करू तेवढं कमी आहे. आणि या सगळ्या कामाच्या बरोबर तुम्ही आता प्रस्तावनेमध्ये जसं ॲडव्होकेट रोशन पाटील यांनी तुम्हाला माहिती दिली की आपण ह्या गेल्या एक वर्षभरामध्ये जवळजवळ 25 रोजगार मेळावे घेतले. किमान 10-15 दिवसाचा असतो, त्याला आपण आपली टीम लावून जास्तीत जास्त कमी वेळामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणे हा प्रयत्न सातत्याने करतोय. आता जवळजवळ बॅकएंडला आपल्याकडे 10-12 लोकांची टीम याच्यावरती काम करते. 2 ते 3 लोक सातत्याने कॉलिंग करतात. जरी समजा आजच्या रोजगार मेळ्यामध्ये आपल्यापैकी कोणाला अपेक्षेसारखा रोजगार मिळाला नाही तरी तुम्हाला चिंता करायची काही गरज नाही, कारण आमची टीम सातत्याने आपल्याशी संपर्कामध्ये असणार आहे. आज नाही तर पुढच्या वेळेला किंवा येत्या 2-3 दिवसामध्ये, आठवड्याभरामध्ये, 15 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या क्वालिफिकेशन प्रमाणे जी सुयोग्य संधी हवी असेल ती संधी आपण शोधून काढतो आणि ती तुम्हाला मिळवून देतो. हे विशिष्ट पद्धतीने आपण करतोय. सो हा फक्त 2 तासाचा कार्यक्रम नसून हा सातत्याने आपण याच्यावरती रोज काम करतो. आणि त्या पद्धतीने मला वाटतं मगाशी उल्लेख झाला की पनवेलचं आपलं जे ऑफिस आहे बॅकएंडचं, ते याच्यावरती पूर्ण वेळ काम करतं.
तिथे तुम्ही संपर्क करू शकता, तुम्ही कधीही भेट देऊ शकता, तिथे जाऊन बॅकएंडच्या टीमसोबत बोलू शकता आणि तुमचं जे काही मनोगत असेल किंवा तुम्हाला मांडणी करायची असेल ती करून तुम्ही तुमच्या योग्यतेचा रोजगार जो तो मिळवून घेऊ शकता. आज माझ्या माहितीनुसार इथे विविध कंपन्या आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये लाईव्हटेक इंडियाचे डायरेक्टर प्रशांत कांबळे साहेब आत्ता नुकताच बोलले, तसंच अनेक साऱ्या कंपन्यांचे HR इथे उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या मार्फत इथे आज आपण इंटरव्ह्यू देऊन आपल्यासाठी रोजगार मिळवू शकता. या दरम्यानमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की जे मगाशी मी म्हणालो की या विकासाचा केंद्रबिंदू आहे, इथे विविध नवीन संधी निर्माण होणार आहे. मगाशी प्रशांत कांबळे साहेबांनी ते अधोरेखित करून सांगितलं की डेटा सायन्सच्या जवळजवळ 100 ओपनिंग आहेत. कुठल्या तरी इंटरनॅशनल बँकेमध्ये देखील आपल्याला अशा प्रकारच्या कॉलिंगच्या अनेक साऱ्या ओपनिंग्ज आहेत. सो ह्या सगळ्या ज्या ओपनिंग्ज आहेत ज्या इथे निर्माण होत आहेत, तशाच प्रकारच्या विविध पॉलिसीज आज सरकार बनवते. म्हणजे आज जर तुम्ही बघाल तर यावर्षी GCC, global capacity सेंटर्सची पॉलिसी आता सेंटरनी फायनल केलेली आणि स्टेट आता त्याला राबवणार आहे 2026मध्ये.